रामायण सांगतो रामाचा धर्म, लक्ष्मणाचं बलिदान आणि सीतेचा संयम. पण त्या महाकाव्यात एक आवाज शांत आहे, एक पाऊल मागे राहिलेला आहे. भरत, राजा न झालेला राजा, ज्याने सत्ता नकारून आपली मूल्ये जगली. राजा दशरथ थकलेले होते आणि अयोध्येतील दरबारी सत्तेच्या वाटेकडे बघत होते. मंथरा, राजमहालातील सेविका, तिनं कैकेयीच्या कानात कुजबुज केलं, राजा राम झाला तर तुझा भरत कुठे जाईल? कैकेयी डळमळते, आईपणा मागे पडतं, राजहक्क पुढे येतो. दोन वर, रामाला वनवास, भरताला गादी आणि एका रात्रीत एक राजवंश तुटतो. भरत तेव्हा केकई देशात होता. परत येतो, राजवाडा गप्प, वडील गेले, राम सीता लक्ष्मण नाहीत. कैकेयी फक्त म्हणते, तू राजा झाला आहेस. भरत पाहतो तिच्याकडे, त्या नजरेत प्रश्न होते पण शब्द नव्हते. हे मी सांगितलं होतं का? तो काहीच बोलत नाही, पण त्याच्या मौनानेच क्रांती होते. भरत निघतो, रथ नाही, मुकुट नाही, फक्त अंतःकरणात एकच ध्यास, राम तू कुठे आहेस? सोबत शत्रुघ्न, सुमती, मंदवी, प्रजा. कोणी सिंहासन मागत नाही, फक्त न्याय मागतात. चित्रकूट, भरत रामाच्या पायावर झुकतो, हे माझं नाही. राम थांबवतो, पण भरत हातात रामाच्या पादुका घेऊन, राजा तूच आहेस, मी केवळ रक्षक आहे. भरत परततो, पादुका गादीवर ठेवतो आणि स्वतः मातीवर बसतो. स्वतःला राजा म्हणत नाही. जेवण साधं, वस्त्र फाटलेलं, पण नीती आणि श्रद्धा अखंड. मंदवी त्याच्या त्यागात सहभागी, शत्रुघ्न त्याच्या सावलीसारखा. पण सगळं शांत नव्हतं. जयंत, सुमंत, काही मंत्री म्हणतात भरत नाटक करतोय, सत्ता त्याच्याच हाती आहे. भरत गप्प, कारण त्याला गादी नको, त्याला रामाचा परतावा हवा. राम परततो, प्रजा आनंदात, पण भरत गप्प. पादुका परत देतो, झुकतो, हे तुझं होतं, मी फक्त वचन राखलं. भरत शिकवतो, सत्ता ही वस्तू नाही, ती जबाबदारी आहे. आक्रमक माणूस रागात वागतो, पण रिफ्लेक्टिव्ह माणूस विचार करतो. भरत आईवर ओरडला नाही, कारण तो भावनांवर नाही, मूल्यांवर जगतो. इमोशनल इंटेलिजन्स म्हणजे भरत मौनातही न्याय, त्यागातही ताकद आणि नम्रतेतही प्रभाव. आजच्या जगात भरतपणा म्हणजे काय? जेव्हा पद असेल पण अहंकार नसेल, जेव्हा अपमान होईल तरी आपण शांत राहू, जेव्हा आपण नेतृत्व कराल पण हुकुमशाहीशिवाय. भरत शिकवतो, कर्तव्य हे ओझं नाही, ते आत्म्याचं सौंदर्य आहे. भरताने मुकुट घातला नाही, पण त्याचं मन सोन्याचं होतं. भरत सिंहासनावर बसला नाही, पण त्याच्या पादुका आजही आदर्श बनल्या. राजा व्हायचं की भरत व्हायचं, एक विचार करा, कारण काही गाद्या वारसा मिळवतात, पण काही नुसत्या त्यागाने चिरंतन होतात. धन्यवाद.